समोर पहिलं Lal Bahadur Shastri national academy of ॲडमिनिस्ट्रेशनचं पत्र आहे आणि असं दिसतंय की त्याच पत्राला धरून, म्हणजे मराठीतला चांगला शब्द आहे अनुषंगून, इथे महाराष्ट्र शासनाच्याही सामान्य प्रशासन विभागाने पत्र दिलंय की पूजा खेडकरचा प्रशिक्षण कालावधी, पुन्हा मराठी नेमका शब्द तो परिवीक्षाधीन, हा आत्ता स्थगित ठेवून तिला सांगण्यात आलंय की तेवीस जुलैपूर्वी अकॅडमीमध्ये तिने दाखल व्हावं. तर मुळातच हा सगळा प्रकार अतिशय गंभीर तर आहेच. इथे मला दिसतंय की त्या गांभीर्यानुसारच पुढची पावलं सरकार नीट उचलतंय. तेव्हा अजून तिचा प्रशिक्षण कालावधी चालू आहे, त्याचा कायदेशीर अर्थ होतो की ती सेवेमध्ये अजून कायम झालेली नाही, कन्फर्म. सेवेमध्ये जर कायम झाली तर त्या व्यक्तीला लागू कायदे आणि नियम वेगळे आहेत, पण अजून प्रशिक्षण चालू आहे तर नियमानुसार प्रशिक्षण पूर्ण झाल्यावर एक रीतसर आदेश येतो सरकारचा आणि मग तुम्ही सेवेत कायम होता. तर तसं न होता आत्ता ते एक प्रकारे त्याला शब्द निलंबित ठेवणे आणि तिला सांगण्यात आले की आता अकॅडमीमध्ये दाखल व्हा. तेव्हा अकॅडमी, केंद्र सरकार, त्यातलं हे येतं department of personnel and training, कार्मिक विभाग आणि त्यानुसार राज्य सरकार यांनी सुद्धा आत्ता उचललेलं पाऊल योग्य आहे. माझं फक्त म्हणणं आहे की आता हे नीट कायदेशीररित्या तडीस नेलं पाहिजे, हे कुठे अर्ध्यावर थांबता कामा नये आणि अर्थातच कुठल्याही प्रकारचे तऱ्हातऱ्हांचे दबाव इथे काम करता कामा नये. तिथे कायदा, साक्षी पुरावे, कागदपत्र यांनीच दूध का दूध और पाणी का पाणी झालं पाहिजे. तर माझं या निमित्ताने माझं म्हणणं आहे, माझी विनंती आहे, माझा आग्रह आहे की मग आता केंद्र सरकार आणि लालबहादूर शास्त्री अकॅडमी यांनी आपला तपास या एका प्रकारापुरता न ठेवता अशा प्रकारे आत्तापर्यंतही दुसऱ्या कोणी कुठे नियमांचे गैरफायदे घेऊन निवड झाली का असा सुद्धा तपास केला जावा अशी माझी विनंती आहे.
आणि तिसरं, जर तिचे हे सगळे तिच्यावर झालेले आरोप जर हे सिद्ध होत असतील, निष्पन्न होत असतील, तर कायदेशीर कारवाई म्हणजे ज्याला म्हणतो फौजदारी स्वरूपाची किंवा कारण फोर्जरी वगैरे अशा सगळ्या गोष्टी आहेत, तर ती संभवते का?
सिद्ध झाले तर अर्थातच पुढची कायदेशीर आवश्यक ती सर्व गंभीर कारवाई होऊ शकते आणि मी पण म्हणेन झाली पाहिजे.
फक्त आत्ताच्या तारखेला बोलताना एक रेंज आहे पूर्ण, की आत्ता हे जे लालबहादूर शास्त्री अकॅडमीनी तुमचं प्रशिक्षण स्थगित ठेवून तुम्हाला सांगितलं अकॅडमीत दाखल व्हा, तर हे आत्ताचं पाऊल बरोबर आहे. आता दाखल होऊन पूजाला जे विविध प्रश्न विचारले जातील त्याचे ती कागद पुरावे सादर करेल, त्यावरनं काय निर्णय होईल. तर कायदेशीररित्या बोलायचं तर पूर्ण रेंज खुली आहे अजून, ती म्हणजे सगळं ऐकून ठीक आहे आणि आवश्यक ते ठीक आहे तुझ्यावर कारवाई पण सेवेत आहे आणि चला तुझं प्रशिक्षण पुढे चालू राहील. इथपासून ते तिची निवड रद्द होणे आणि सांगितलं जाणे की आता तू I S अधिकारी नाही, ही रेंज पूर्ण खुली आहे आत्ता. पुढे आता अकॅडमी काय तपास करेल आणि त्यानुसार केंद्राचं डीओपीटी काय निर्णय घेईल यावर ते पुढचं अवलंबून आहे.
पूजा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.